Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
पाचोरा येथील गो.से.हायस्कूलमध्ये भूमिपुत्राचा विवाह सोहळ्यात अनोखी व दमदार एंट्री. पाचोरा तालुक्यातील वडगाव असेरी येथील भूमिपुत्र शैलेंद्र बळीराम पाटील यांच्या मुलाचा चिरंजीव नयन उर्फ दर्शन व शत्रुघ्न जगन्नाथ पाटील, राहणार शिरूर, तालुका जिल्हा धुळे यांची कन्या रुचिका याचा विवाह नुकताच गो.से.हायस्कूल पाचोरा येथे संपन्न झाला. सदर विवाह सोहळ्यासाठी परिसरातील अनेक शेतकरी बांधव उपस्थित होते. वडगाव असरी येथील प्रगतशील शेतकरी म्हणून शैलेंद्र पाटील यांची ओळख असून शेतीसोबत ठिबक सिंचन व्यवसाय व दुग्ध व्यवसाय याचा नाव लौकिक आहे. सदर विवाह प्रसंगी पारंपरिक पद्धतीने नवरदेव नवरी यांचा बहारो फुल बरसाओ अशा प्रकारे मंडपात प्रवेश न करता शेतकऱ्याची शान असलेल्या ट्रॅक्टर व नववधू आणि वराचा प्रवेश या ठिकाणी करण्यात आला. विवाह सोहळ्यासाठी उभारण्यात आलेल्या वीस हजार स्क्वेअर फूट डोम आकारातील भव्य मंडपातील हा प्रसंग उपस्थित नागरिकांना खरोखरच भारावून टाकणारा होता. त्यांच्या या शेतकऱ्यांना प्रेरणा देणाऱ्या उपक्रमामध्ये प्रसंगी अमोल शिंदे, सनी वाघ, सुमित पाटील, वैशुताई पाटील आदी मान्यवरांनी भेट देऊन कौतुक केले. गावातील पोलीस पाटील श्री विनोद पाटील यांनी देखील वेळेचे उपयुक्तता साकारले.